आणि माकडाला मा चॉकलेट दिले आहे, बघा कसा खातो. पाच चॉकलेट खपवल्या माझ्या त्यानं. हे बघा, आणि पोट देखा त्याच कसं आहे. हे बघा, पाच चॉकलेट खाल्या. आणि इकडे बघा आहे, इथे कोट दाखवता. हे बघा डोंगर कसं आहे. आणि हे बघा कसं चावते, देखा कसा. ए वांढरा, हे देखा, आणि एक गेला, देख देख कसा फोडे, देखा देखा, शाबाश, फोड अजून जोरात. हे देखा कसा फोडे, पोट देखा कसा पोट. आणि या देवळा आहे, हे बघा कसा दगडीच खाली. हे बघा, आणि आमची मंडळी पाया पडायला गेलेली आहे. हे बघा देवळात. हे बघा, पाया पडायला गेले आहेत. आणि इथे एक देव आहे, एकदम असं म्हणजे दगडीचेच खाली देऊळ बनवलेलं आहे आणि वरती जाळी लावले आहे.
कोठ आहे?
हे बघा, आणि हे देखा कसा बसला. ए मांजरा, हे बघ, तो एक घेऊन पळाला बघा. बघ कसं करता, देखा. ए, ए. ए, शाबाश, फोड फोड. आता आताच पडला. हे बघा खाली कसं जसं आहे. हे बघ कसं हिसकून घेतो बघ. हे वांढराचं जीव आहे का काय? आणि त्या तिकडे एक आहे आणि तिकडे एक लाईटला एक आहे. आता बघा हे कसं येईल का. हे देखा कसा धरून राहिला बघ माझा कसा. इकडे दोन्ही आहेत. हे बघा, इथे एक आणि आमची मंडळ आहे फुलांना चालू, ते आधी काही थांबलेले आहेत. हे बघा कसं आहे.
चला.
आणि हे बघा डोंगर कसा आहे, जाळा लावला आहे बघा डोंगराला या. आणि इकडं देऊळ आहे आणि माकडा आहे. ते बघा माकडा कसे आहेत, हे बघा. छा.
ए माकडा. आणि अजून हा मग तुम्हाला दाखवतो. हे बघा कसा खाली अटकला आहे. हे बघा. हे बघा डोंगर कसा आहे. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो फोटो काढाय. आणि डोंगर बघा कसा आहे. वरती बघा जाळा लावल्या, दगडी पडाय ना म्हणून. बघू, फोटो काढून येतो पुढचा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो फोटो काढायला. आणि हे बघा बोगदा कसा आहे. हे बघा कशा जाळ्या लावल्या वरती. आणि इकडे पेंटिंग केलेलं आहे. हे बघा, पेंटिंग किती छान केलं. आणि किल्ला बघा कसला बनवला, एक नंबर शिवनेरी किल्ला. आणि हत्ती आहे, एक नंबर पेंटिंग बनवलंय. आता आम्ही निघालो बोगद्याच्या बाहेर. आणि इकडे चाललो फोटो काढायला. हे बघा कसला डोंगर आहे.
त्यांना सांग ना.
एक नंबर लोकेशन आहे मित्रांनो, Malshej Ghat. हे बघा कसला डोंगर आहे. एक तर बघा अंगठा दिसतो, तिथं आम्ही चाललो फोटो काढाय. हे बघा किती उंच आहे.
<laughs> ते आले.
लय ऊन पडलाय. बघा सगळं डोंगराला जाळं लावून ठेवलं. तर मित्रांनो, हे बघा पॉइंट कसला भारी आहे, एक नंबर. आणि हे दुकान आहे. आणि हे बघा अंगठा कसा आहे. आणि आमची टीम आहे, फोटो काढायचे आहेत, ते थांबले आहेत.
थांबा.
हे बघा कसला डेंजर आहे. हे बघा कसला आहे, फोटो काढायचा आहे मला. आणि इकडे नाचकाम चालू आहे.
एक नंबर लोकेशन आहे मित्रांनो. हे कसले दरे आहे. अजून आम्हाला लय टाइम झाला आहे, आता लवकर निघायला लागेल. आणि आमची टीम आहे, फोटो काढायचा आहे त्यांचा. कसे उभे राहिला बघा. आणि अजूनही आहेत पण ते अजून आले नाही. फोटो काढायचा आहे रस्त्यात वाटतायत. आणि बघा कसला नजारा आहे, एक नंबर नजारा आहे.
येस आहे का?
आता आम्ही चाललो दुसऱ्या लोकेशन बघू, थोडंफार लोकेशन दिसायला.
आता शर्ट पॅनला असते ना मा. नाही आणली मा, दोन आहेत.
नाही तू ना.
नाही आणला.
आता फुलां गाडी.
आणि इकडं मंडळ जमलेलं आहे, फोटो काढायचा आहे. अजून काय जमलेलं नाही, अजून जमतायत. या लवकर, कोण कोण आहे अजून?
बस.
स्माइल करा लवकर पटापट. चला आता फोटो काढून झालेला आहे. आता आम्ही चालू फुलं आणायला चालू, बघू भेटता का नाही. एवढ्या आमची मंडळ आहे, एवढ्या फुलं लागतील, केवढे लागतील केवढे नाही बघू आता भेटता का नाही. ऊन पडला भरपूर. हा.
नाही काय सांगणार ते काय लागाते.
हे बघा कसला डेंजर आहे तिकडं. आणि दुकान आहेत, दुकानात काय कोण नाही दिसत, बंद केलेलं आहे. तर मित्रांनो आम्हाला फुलं भेटलेले आहेत. हे बघा कवडे आहेत. आणि इकडे फुडा गेले आहेत. हे बघा पिवळीच भेटल्या, लाल नाही भेटले. लाल भेटता का नाही काय माहित. परत आम्हाला गवसाय लागतील. हे बघा कवडे भारी आहेत. हे बघा इकडे कोडे जात आहेत. हे बघ.
तर मित्रांनो, आम्ही चाललो Malshej Ghat वर फुलं आणायला. अजून आम्ही रस्त्यात आहे, अजून नाही पोहोचलो. आणि देखा डोंगर कसा आहे, हे बघा कसा डोंगर आहे. तुम्हाला पुढे दाखवतो कसा आहे डोंगर. हे बघा वरती कसं जाळा मारला आहे दगडी पडाव ना म्हणून. आणि हे बघा दस दस कसा आहे बघा. आणि हे बघा कंपाऊंड लावला आहे बघ, दगडी पडाव ना म्हणून कंपाऊंड लावला आहे. अजून आम्हाला लय टाइम लागेल पोहोचाय. सकाळी पहाटे 4 वाजता निघालो, आता किती वाजतात? 6 वाजला, 2 तास झाले. अजून 2 तास लागतील आम्हाला पोहोचाय. आणि बघा डोंगरावरून पाणी कसं पडत, हे बघा. आणि कसं आहे डोंगर. आणि या देऊळ आहे बघा, दगडीच खाली देऊळ आहे बघा. आणि आता माकडा पक्के आहेत तुम्हाला.